तर हाय, हॅलो, नमस्कार, मी मेघा स्वागत करते एका नवीन पुढच्या व्लॉगमध्ये. तर कसे आहात सर्वजण? तर अचानक पाहुणे आले आणि त्यांचा कॉल आला होता की येणार आहे म्हणून स्वयंपाकाची तयारी करायला सुरुवात केली. 4 वाजल्यापासून मी करत होती. तर एका साईडला मी डाळ आणि मूगडाळ, तूर डाळ आणि मूगडाळ ही शिजायला ठेवलेली, कारण कुकरचं झाकण त्याचा वायसर गेला आहे, त्यामुळं पातेल्यामध्येच लावली. आणि एका साईडला आहे तर ते जिरा भात लावला होता, कारण अचानक काय करावं ते समजत नव्हतं, त्यामुळं तोपर्यंत इकडे वाटाणे घेतले सोलायला, कारण वाटाण्याची सुक्की भाजी आहे तर ती बनवायची होती, म्हणून वाटाणे आहेत तर ते सोलायला घेतले. आणि नक्की वाटाण्याची सुकी करू का ह्याचं करू, बटाटा टाकून मिक्स करू किंवा मटर पनीर करू ते समजत नव्हतं. सुक्या भाजीमध्ये डाळ फिक्स करणारच होती मी, डाळ तिखट डाळ करणार होती. तर हा असा भात बनवला होता, जिरा भात. आणि डाळ पण एका साईडला शिजत आली होती, म्हणजे शिजलीच होती बऱ्यापैकी. तर डाळ तडका करणार होती, मिरची वगैरे असं टाकून, लाल तिखट वगैरे टाकून. पुढे बघायला मी त्याची रेसिपी केलेली आहे शेअर तुमच्यासोबत. तर हा फेस वगैरे आहे ना डाळीमधला, तो नेहमी काढायचा, जेणेकरून काय होतं की जेव्हा आपण आमटी फोडणीला देतो किंवा वरण फोडणीला देतो तर त्याच्यावर फेस वगैरे राहणार नाही त्यासाठी. तर गुरुवार होता म्हणून मी व्हेजच बनवायचं ठरवलं. आता जर इतर वार असते तर मग बनवलं असतं काहीतरी नॉनव्हेजमध्ये, कारण तुम्हाला माहीतच आहे की कोणतेही पाहुणे आले की आपण नेहमी जे नॉनव्हेज वगैरे त्याच्यावरच आपला ताव असतो. त्यामुळं गुरुवार होता त्यामुळं शक्यतो मी हेच बनवायला घेतला, व्हेजच बनवायला घेतलं होतं. तर व्हेजमध्ये कसं असतं की पोळ्या वगैरे त्याचा एक पर्याय असतो किंवा चपाती करू शकतो, पण चपातीमध्ये भाज्या कोणत्या बनवाव्या हे समजत नव्हतं. डाळ भात होता तर डाळ भात करावा का मसाले भात करावा काहीच कळत नव्हतं. तर म्हटलं, कारण कसं मुलं काय करतात, डाळ भात खातात. डाळ भात म्हणजे व्हाईट कलरचा भात आणि जी डाळ बनवतो ती. त्यामुळे मी डाळ जे जिरा भात आहे तो आणि जे हे आहे तर ते बनवायला घेतलं, डाळ बनवायला घेतली. आणि सुक्या भाजीमध्ये ठरवलं की बटाटा आणि जे वाटाणे आहे त्याची सुक्की भाजी बनवायची ग्रेव्हीमधले. तर डाळ शिजली होती माझी एका साईडला, मग ती चांगली गरगटी त्याची म्हणजे असं थोडी बारीक करून घेतली. आणि बारीक करून झाल्यावर मग नंतर त्यामध्येच हळद वगैरे आहे ना ती टाकून घ्यायची, कोथिंबीर वगैरे त्यातच टाकायची किंवा नंतर वरून तुम्ही जरी टाकली ना तरी चालू शकते. तर स्वयंपाक काय झालं की अचानक फोन आल्यामुळं कसं होतं की बाहेर मार्केटमध्ये जाऊ शकत नाही, कारण त्यावेळेस तनय झोपला होता, मग त्याला ठेवून मी कसं जायचं, त्यामुळे पनीरचा बेत मी कॅन्सल केला. आणि मग घरात उपलब्ध होतं फक्त बटाटा आणि मटर. पावटा होता पण पावटा नाही बरोबर वाटत असं ते थोडं ग्रेव्हीमध्ये काही बनवलं सुकी भाजीमध्ये तर ते छान वाटतं जरा.
ताटाला लावायला. त्यामुळं जसं मला सुचेल तसं बनवत गेली. त्यामुळं डाळी आता बघू शकता, गरम पाणी करून मी डाळीमध्ये टाकलं. गरम पाणी नेहमी टाकायचं भाजीमध्ये, त्यामुळं चव खूप सुंदर लागते. तर पातेलं गरम केलं एका साईडला, त्यामध्ये जिरं मोहरी टाकलं, लसूण आहे तो ठेचून टाकला, मिरच्या टाकल्या 3-4 आणि लाल तिखट 2 चमचे टाकला आणि चांगलं हलवून घेतलं. लाल तिखट तुमच्या चवीनुसार टाकू शकता, तर मी 2 चमचे टाकले, म्हणजे मंदाळणे असं करायचं. तर त्यामध्ये जे डाळ आपण शिजवलेलं आहे तर ते पाणी टाकायचं, डाळ टाकायची. तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी घट्ट लागते, कशी लागते ते करू शकता. तर हे असं छान मी डाळ फ्राय केली होती. डाळ फ्राय थोडी घट्ट असते, पण मी थोडीशी नॉर्मली त्यातल्या त्यात पातळ म्हणजे केली होती. तर कोथिंबीर टाकली आणि वरण टाकलं, सॉरी कोथिंबीर टाकली आणि वरून मीठ वगैरे टाकून घेतलं. नंतर भात बघा अशा प्रकारे झाला होता. तर भातावर पण कोथिंबीर मी छान टाकली होती. जिरं भात बनवला होता. तर डाळ फ्राय पण ऑलरेडी आपली तयार झालेली आहे. तर नंतर घेतली ती म्हणजे सुक्की भाजी बनवायला. तर सुक्की भाजी मटर ह्याचीच होती, जे आपण मटर तुम्हाला सांगितलं मगाशी, मटर आणि बटाट्याची. तर सुरुवातीला कढईमध्ये काय केलं, जिरं मोहरी टाकलं आणि जो मसाला असतो नॉर्मली आपलं कोथिंबीर, कढीपत्ता, आलं, लसूण आणि खोबरं ह्याची जे मसाला आहे ना तर तो भाजून टाकला आणि त्यामध्येच धने पावडर 1 चमचा आणि धने पावडर 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा आणि जी चटणी आहे म्हणजे काळं तिखट ते टाकलं चवीनुसार. नंतर वाटाणे मी भाजून घेतले होते आणि बटाटा धुवून घेतलेला, ते दोन्ही मिक्स केलं आणि छान असं हलवून घेतलं. आता हलवून घेतलं आणि त्यामध्ये गरम पाणी ओतलं, कारण चव चांगली लागते त्यामुळं गरम पाणी ओतलं की भाजीला आणि तर्री पण चांगली सुटते. तुम्ही थंड पाणी पण ओतू शकता, पण ती हवी तशी तर्री येत नाही, त्यामुळं मी थंड पाणी न ओतता गरम पाणी ओतलं. मीठ टाकलं आणि चांगलं हलवून घेते आणि शिजवून देते त्याला. हे शिजेपर्यंत मी कणिक आहे ना तर ती मळायला घेते. तर कणकेचं असं झालं की कणिक मळतानाच कणिक खूप कमी होती. म्हटलं जाऊ दे ठीक आहे, जेवढी आहे तेवढी कणिक आपण आहे तर ती मळून घ्यायची. पुरेल तेवढं पुरेल आणि नंतर कमी पडले तर मग भाकरी बनवायची असं ठरलं होतं. कारण गुरुवारमुळं लाईट नसते, त्यामुळं खूप वांदे झाले होते. आणि अचानक असं आलं कोणी की काय मग सुचत नाही, मग म्हटलं जाऊ दे. कणिक आता बघू शकता कणिक आहे तर ते मळून घेतली, तर 10-12 चपात्या होतील एवढी कणिक झाली होती. नंतर ही भाजी अशी छान झाली होती, खूप सुंदर भाजी झाली होती, अप्रतिम झालेली. मसाल्यामध्ये कोथिंबीर टाकली आणि छान अशी मिक्स करून घेतली. आणि ही भाजी झाली की नंतर मला करायचं होतं ते म्हणजे वडा, मिनी वडा पण असतो ना, तर तो करायचा होता. तर सुरुवातीला इकडं बघू शकता त्याची भाजी जी आहे ना ती बनवून घेते मी. जिरं मोहरी टाकलं कढईमध्ये, तेल टाकून जिरं मोहरी टाकलं, कढीपत्ता पण टाका थोडासा बारीक करून, खूप सुंदर लागतो. नंतर लसूण खोबरं आणि जी मिरची आहे ना आणि जिरं, थोडं धनं ते बारीक केलं होतं मिक्सरमध्ये, त्याची पेस्ट आहे तर ती टाकून घेतली थोडी ओबडधोबड. आणि त्यामध्ये टाकलं तर हे हळद टाकून मी बटाटा स्मॅश केला होता, आता तो टाकून मी चांगलं हलवून घेतलं आणि भाजी ती परतून घ्यायची. तुम्ही चपटे बट्टे वडे मिळतात तसे पण करू शकता, मिनी वडा पण करू शकता किंवा साईज कमी जास्त करू शकता, तसं काही इश्यू नाही. तर तिथून पुढे आहे तर ते मी व्हिडिओ खरंच शूट केला नाही, कारण नंतर हे झाल्यावर बाहेर पाहुणे आले, नंतर मग काय व्हिडिओ शूट करता आला नाही. तर हे असे माझे वडे झाले होते, खूप सुंदर झाले होते. आता बघू शकता की नंतर जेवण वगैरे आहे तर ते पाहुणे वगैरे सगळं गेली आणि मग जेवण वगैरे करायला घेतलं. तर जेवणामध्ये चपात्या कमी पडल्या, त्यामुळे मग मी भाकरीच बनवायला घेतली. मग भाकरी तनयसाठी माझ्यासाठी मग नंतर भाकरी केल्या. आणि कसं होतं अचानक असं समजा कोण आलं तर काय सुचत नाही. आणि काय असं असतं की सगळ्या वस्तू असतात, एक ना एक वस्तू तर ते आपल्यापासून राहतेच. तसंच आहे काय तर ते माझ्यापासून झालं होतं, माझंही तसंच काही झालं होतं. म्हणून मग नंतर म्हटलं ठीक आहे, होणार नक्की 100% चपात्या आपल्या आहेत ना त्या पुरणारच. आणि अक्षरशः चपात्या पुरल्या, फक्त अर्धी चपाती राहिली होती डब्यामध्ये. तर छान वाटलं नंतर, कारण मी भात वगैरे तसा भरपूर केला. तर समजा म्हटलं जर चपाती कमी पडली तर भाकरी करायची किंवा भात आहेच, लहान मुलं आहे तर ते भात शक्यतो जास्त खातात त्यामुळं, आणि वडे केलेले त्यामुळं एवढा काही इश्यू आला नाही. तळण करायचा होता प्लॅन पण उशीर झालेला, मग तळण नको म्हटलं, डायरेक्ट आपलं वडे आहे तर ते तळून घ्यावेत. मग मी पण तसंच केलं होतं. मग वडे तळायला घेतले आणि वडे इतके भारी झाले होते, खरंच खूप सुंदर झाले होते. मी ही रेसिपी आहे ती नक्की तुमच्यासोबत नंतर शेअर करेन. जेवण वगैरे झालं आणि नंतर भांडी वगैरे घासायला घेतली. अक्षरशः कंटाळा खूप आला होता, कारण किचनमध्ये कसं होतं उभं राहून असतो आपण 4 वाजल्यापासून जवळजवळ स्वयंपाक वगैरे होईपर्यंत जवळ जवळ 7 वाजेपर्यंत मी सगळं ते उभं राहून माझं चालूच होतं. मग नंतर चालू होतं, नंतर आम्ही जेवण केलं आणि तेलाच्या वासाने वासाने कसं आपल्याला पण खाऊ वाटत नाही, तसंच माझं काहीतरी झालं. जेवण तर छान होतं, मी फक्त वडे जास्त खाल्ले आणि त्यामुळे नंतर मग जेवण केलं. जेवण केलं की नंतर भांडी वगैरे म्हणलं आहे तर ती पहिली घासून घ्यावी. भांडी घासून झाली, किचन ओटा क्लीन करून घेतला, त्याशिवाय काय ते फ्रेश वाटत नाही आणि काम झाल्यासारखं पण वाटत नाही. मग किचन ओटा आहे तर तो पहिला क्लीन करून घेतला आणि मग बाकीचं मग जे झाडू वगैरे मारून वगैरे ते केलं आणि थोडंसं चालायला गेले बाहेर, म्हणजे तेव्हा त्यामुळे जरा फ्रेश वाटलं, कारण सारखं ते तेलामध्ये तेलाचं आपल्या फोडणी वगैरे त्याच्या वासाने पण बघू शकता तुम्ही आपल्याला त्रास होतो खूप. तसंच माझं काहीतरी झालं होतं आणि डोकं हे प्रचंड दुखत होतं. मग नंतर म्हणलं ठीक आहे जाऊ दे, पहिलं काम आवरूया. सगळं काम आवरलं, किचन आवरलं की मगच आपल्याला फ्रेश वाटतं. मग ते किचन वगैरे आवरून घेतलं, म्हणजे नंतर म्हटलं झोप अशी शांत झोप लागणार आपल्याला. तसंच माझं काय झालं होतं.
तर चला मंडळी, हा होता आजचा vlog. चेहऱ्यावर बघू शकता चेहरा कसा उदास वाटतोय. तर हा होता आजचा vlog. तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक आणि मेन कमेंट्स करायला विसरू नका, कारण तुम्ही लाईक केलं तर आपला व्हिडिओ आहे तर तो पुढे जातो. त्यामुळे मेन लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. जर व्हिडिओमध्ये काही चुका होत असतील तर त्या पण मला कमेंट्स करून सांगा, सुधारण्याचा नक्की म्हणजे नक्कीच प्रयत्न करेन. आणि चला इथेच आता व्हिडिओ एंड करते, तोपर्यंत बाय बाय.